नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण लाल भोपळ्याची वडी तयार करणार आहोत. एकदम खमंग कुरकुरीत अशी वडी होते. आज आपण सुरुवातीला चाळणीला तेल लावून घेऊया. मी इथं 2 वाटी लाल भोपळ्याचा किस घेतलेला आहे. त्यामध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा पांढरे तीळ, 1 ते 1.5 चमचा मी इथं लाल तिखट घेतलेले आहे. लाल भोपळा गोड असतो, त्यासाठी मी तिखटाचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा ओवा हातावर क्रश करून घेतलेला आहे, 1 चमचा जिरे, भरपूर सारी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ टाकून आपण हे पाणी न घालता एकजीव करून घेणार आहोत. थोड्या हाताने दाबून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, कारण की लाल भोपळ्यामध्ये पाण्याचा अंश असतो आणि तांदळाचं पीठ हे पाणी शोषून घेतं, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ टाकलं आहे, कारण आपल्या वडीला छान असं बाइंडिंग येण्यासाठी. लाल भोपळ्यामध्ये fibre, vitamin A, C, E, nutritions तसेच इम्युनिटी पॉवर वाढवणे, स्किन आणि आईज हेल्दी ठेवण्यासाठी लाल भोपळ्याची आपल्याला आहारात मदत होते. आपलं छान असं लाल भोपळ्याचं पीठ मळून झालेलं आहे. आता मी हाताला तेल लावून लंब गोलाकार असा त्याचा रोल तयार करून घेणार आहे आणि आपण तेल लावलेल्या चाळणीत हा ठेवून घेऊया. मी अशाच पद्धतीने सर्व रोल तयार करून घेणार आहे. आपले सर्व रोल तयार झाले की गॅसवर मी स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. त्याच्यावर आपण ही वड्याची चाळण ठेवून एक 20 ते 25 मिनटं मी हे वाफवून घेणार आहे आणि 15 मिनिटांनी थंड झाल्यानंतर आपल्या वड्या थंड झालेल्या आहेत. आता आपण ह्या प्लेटमध्ये मी 2च रोल काढून घेणार आहे. बाकीचे रोल मी डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. लागेल तशा मी त्या तळणार आहे. एकदम पातळ अशा मी वड्या कट करत आहे. आपल्या सर्व वड्या कट करून झाल्या की गॅसवर कढईमध्ये तेल गरम झाले की आपण या वड्या तळून घेऊया.
एक 5 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता छान अशा खमंग कुरकुरीत आपल्या लाल भोपळ्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ह्या खाण्यासाठीही तेवढ्याच चविष्ट आणि रुचकर लागतात. अशा पद्धतीने आपल्या लाल भोपळ्याच्या कुरकुरीत खमंग वड्या तयार.